ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
वळसंग पंचायत मतदारसंघातून काँग्रेसचे ॲडव्होकेट संजय गायकवाड पुन्हा रिंगणात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग पंचायत समिती मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे माजी पंचायत समिती उपसभापती ॲडव्होकेट संजय गायकवाड हे आगामी पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी दाखल करणार आहेत. पंचायत समिती सदस्य तसेच उपसभापती म्हणून काम करताना त्यांनी विविध शासकीय योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकास कामांना चालना देण्यासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. ॲडव्होकेट गायकवाड म्हणाले, पंचायत समिती सदस्य आणि उपसभापती म्हणून कार्य करत असताना मी नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य दिले. गावोगावी जाऊन विकास कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. याच अनुभवाच्या जोरावर आणि गावकऱ्यांच्या पाठिंब्यामुळे मी पुन्हा काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. मतदारांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता माझा विजय निश्चित आहे, असे ते म्हणाले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत सर्व गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी पुढील काळातही कटिबद्ध आहे. ग्रामविकास आणि नागरिकांच्या हितासाठी सातत्याने प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही ॲडव्होकेट गायकवाड यांनी दिली.
असताना ही जिल्हा परिषद शाळा जी वळसंगची आहे ती संपूर्ण इमारत मी बाहेर आणून ती संपूर्ण इमारत मी त्यावेळेला केली, जेणेकरून झोपडपट्टीमधील दलित वस्तीमधील गोरगरिबांची मुलांना बसण्यास शाळा चांगली हवी आहे पाहिजे हा हेतू ठेवून ती शाळा त्यावेळेला केली. त्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. तसं पाहिलं तर मी आता पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य दोन हजार सतराला मी जिल्हा परिषद सदस्य होतो. यावेळेला देखील आम्ही या माध्यमातून समाज उपयोगी कामं या ठिकाणी केली पक्षाच्या माध्यमातून. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज देखील आम्ही वळसंगणामध्ये, वळसंगण हा ओबीसी पुरुषसाठी राखीव झालेला आहे आणि वळसंग पंचायत समिती ही एस सी पुरुष आणि होटगी पंचायत समिती ही महिलासाठी राखीव झालेली आहे. आम्ही आमचं आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक या ठिकाणी मोठ्या जोमाने लढण्याची तयारी करतोय. ओबीसी जिल्हा परिषद असल्यामुळे आमचा ओबीसीचा कॅन्डिडेट हा काँग्रेसचा राहणार आणि पंचायत समिती ही एस सी झाल्यामुळे जर माझ्या भागामध्ये काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवणारा, शिंदे साहेबावर निष्ठा ठेवणारा कार्यकर्ता जर पुढं आला तर आम्ही त्याच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढू. जर तसं नाही झालं तर वळसंग गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसचा झेंडा आतापर्यंत या वळसंग गटामध्ये असल्यामुळे जर वेळ आली तर मी स्वतः पंचायत समितीचा सदस्य म्हणून परत एकदा या ठिकाणी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. तशी पंचक्रोशीतील सर्व आमच्या मतदारांची इच्छा देखील या ठिकाणी आहे.